हे आहे फॅनचं कनेक्शन, ब्ल्यू, रेड और येलो. हे फॅन जायला आहे, आपण आता खोलतोय. नट खोललेत पण बेरिंगचं टोपण निघणार म्हणून थोडंसं आपटायचं, नंतर लय बी आपटायचं नाही. स्कूल चावी घ्यायची आणि चारी बाजूने कटवायचं, कटवून बरोबर टोपण निघतंय. वायरी जे आहेत ते साईडला घ्यायच्या आणि उलट्या बाजूने ठोकायचं, म्हणजे व्यवस्थित निघतंय. बेरिंग जाम असते तर पुन्हा वायरी सरळ करायच्या आणि ओढून घ्यायचं. बेरिंग व्यवस्थित आहे, फक्त ग्रेस कमी आहे, आपण करतोय आता. रोटर बी व्यवस्थित आहे. खाली बेरिंगसुद्धा जाम जाते म्हणून निघा नाही, म्हणून आपण छानीने ठोकतो, लय बी ठोकायचं नाही. खाल्ले बी बेरिंगला ग्रेस करावं लागतं. आपण आता ग्रेसिंग करतोय. आवाज देत होता, चालू होता फॅन पण आवाज देत होता, म्हणून आपण ह्याला सर्व्हिसिंग म्हणायचं. ग्रेस करणे, ऑइल करणे, बेरिंग व्यवस्थित आहेत का, नट व्यवस्थित आहेत का. व्यवस्थित सर्व्हिसिंग केली आहे, असं बसवून घ्यायचा.
आण तिला बाहेर, नको दाबून झोपू. आण वारवसाला गटभर.
कॉईल बसवताना खालीवर होती का बघायचं, स्प्रिंग व्यवस्थित बसली का. वायर वर घ्यायची, गाहू द्यायची नाही साईडला, नाहीतर काही वेळेस फॅनला सुद्धा करंट येऊ शकतो. नटावर नट आलेत का पाहायचं आणि प्रोच्या दोन आट्या आवळायच्या हाताने. नंतर आपल्यापाशी ड्रिल मशीन आहे नट आवळायची, ते आवळून घ्यायचं. झाला फ्री, व्यवस्थित फिरते.
कनेक्शन देताना स्टार्टिंग आणि रनिंग असते. एक कपॅसिटर असते, एक कपॅसिटरची मेनला जोडायची म्हणजे लाल वायरीला, आणि ती एक कपॅसिटरची येलोला जोडायची म्हणजे पिवळ्या वायरीला. आणि जोडताना निळी वायर आणि लाल वायर, लाल आणि निळी ह्या दोन्हीला सप्लाय द्यायचा, पिवळ्या वायरीला सप्लाय द्यायचा नाही. आपण सर्व आता कनेक्शन केलेलं आहे. रेड, येलो आणि ब्लू. मेन सप्लाय देऊन आपण चेक करूया. चेक करत आहे मेन सप्लाय. ओके ओके, सही आहे, ओके आहे, सगळं फिरत आहे फॅन. तर swara sagar shinde या यूट्यूब चॅनलला आपल्या घरातल्या वस्तू किंवा कॉमेडी ऐकण्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करा.
फॅन आहे, त्याचा आपण रिपेरिंग केलेला आहे. हा फॅन इझी फिरतो, आता काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. आपण याला सर्व्हिसिंग म्हणजे ग्रेसिंग करायला घेतलेला आहोत.
व्यवस्थित झालेला आहे फॅन, काय सुद्धा आता टेन्शन नाही, सर्व्हिसिंग पुरी झालेली आहे. तरी आमच्या चॅनलचं सर्व संपूर्ण व्हिडिओ पाहत जा.